आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बेपत्ता तरुणाबद्दल रहस्यमय घडामोडीचा उलगडा. बेपत्ता विठोबा पवार सापडला त्याच्याच घरात. कळवण तालुक्यातील कळवण खुर्द गावात बेपत्ता झालेल्या तरुण प्रकरणात तब्बल 2 दिवसानंतर मोठा ट्विस्ट समोर आलाय. रहस्यमयरित्या बेपत्ता झालेला शेतमजूर विठोबा पवार अखेर त्याच्याच घरातून जिवंत अवस्थेत सापडलाय. सध्या पोलीस ठाण्यात त्याची चौकशी सुरू असून या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. गेल्या 2 दिवसांपूर्वी विठोबा पवार हा कामानिमित्त शेतात गेला होता. मात्र त्यानंतर तो परत न आल्याने कुटुंबियांनी कळवण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या बेपत्त्याच्या घटनेनंतर कुटुंबियांनी त्याच्यावर काम देणाऱ्या शेतकऱ्यांवर अपहरण आणि घातपात केल्याचा गंभीर आरोप केला. तसेच त्या शेतकऱ्यांविरोधात तात्काळ अपहरण व ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल न केल्याने संतप्त आदिवासी बांधवांनी कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करत आंदोलन पेटवले होते. या घटनेने तालुक्यात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली. गोपनीय माहितीच्या आधारे दिनांक 5 ऑक्टोबर रोजी पोलिसांनी विठोबा पवारला त्याच्याच घरातून ताब्यात घेतले. सध्या विठोबा पवार याची कळवण पोलीस ठाण्यात कसून चौकशी सुरू आहे. विठोबा गेल्या 2 दिवसांपासून कोठे होता, तो लपून का बसला होता की काही अन्य कारण होतं, याबाबत पोलिसांकडून तपास सुरू आहे. या प्रकरणातील नाट्यमय वळणामुळे स्थानिकांमध्ये चर्चेचा विषय रंगलाय. बेपत्ता म्हणून 2 दिवस गावात खळबळ माजविणारा विठोबा चक्क स्वतःच्या घरातून सापडल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी आनंद दाणी.
जो बेपत्ता झालेला शेतमजूर होता तो आज कळवण पोलिसांना आणि आपल्या सर्व पोलीस विभागाला मिळवण्यात आल्यात यश आलेलं आहे. तर त्या संदर्भात प्राथमिक माहिती काय?
परवा जो विठोबा पवार हा 3 तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही 4 ते 5 टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्यांनी शोध घेतला, पॅरलली CCTV वगैरे चेक केले. CCTVवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे?
कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.